तर मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी sanjay shirsat यांची भेट घेतलेली आहे. काही क्षणापूर्वी आपण नुकताच तो फोटो पाहिला त्यांच्या भेटीचा. सामाजिक विभागाचा निधी वळवल्यामुळे शिरसाटांनी नाराजी व्यक्त केलेली होती, मात्र त्यावरच स्पष्टीकरण देत नाराजी नाही असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. कालच अजितदादांना भेटलो, आमची भेट झाली आणि आजची जी भेट झाली चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत त्या बैठकीमध्ये कोणतीही चर्चा नाही असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे.
कायदेशीर पद्धतीने सांगेल की सामाजिक न्याय आणि आदिवासी विभागाचा निधी कुठलंही सरकार कधीही पळवू शकत नाही, कारण सामाजिक न्यायाचा निधी राखीव आहे, आदिवासी भागाचा निधी राखीव आहे. आउटले कमी जास्त त्या ठिकाणी देण्याकरता विलंब होतो किंवा वेळ लागतो, पण निधीला कात्री लावता येत नाही, सामाजिक न्याय विभागावर अन्याय करता येत नाही, आदिवासी विभागावर अन्याय करता येत नाही. आणि देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार कधीही कधीही सामाजिक न्यायाचा वि-, सामाजिक न्यायाचा निधी आणि आदिवासी विभागाचा निधी हा काढूच शकत नाही, कमी करूच शकत नाही.